जशी मी परिवारवाद आहे तसं अजित पवारही परिवारवादच आहे. ते वारंवार महाराष्ट्राच्या आर्थिक स्थितीबद्दल बोलत राहतात, त्यामुळे अतिशय जेव्हा आता गडकरी साहेबच बोललेत त्याच्यामुळे मला असं वाटतं त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. अतिशय गंभीर महाराष्ट्राची परिस्थिती आहे.
ताई, सध्याच्या महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांच्या पक्षाला प्रचंड मागणी आहे, लोकांचा ओढा आहे, पण साहेबांनी खरं तर आजवर आर आर पाटलांसारख्या अनेकांना संधी दिली, गोरगरीब घरातून आलेल्या तरुणांना, पण मग पुन्हा नेते जे बंडखोर नेते तिकडे गेले त्यांच्या मुलांना आपण का घेतोय? घराणेशाहीचा आरोप का आपण खतपाणी घालतोय?
नाही, एक तर मी स्वतःच घराणेशाही आहे. भारतीय जनता पक्ष सातत्याने परिवारवाद परिवारवाद हा आरोप माझ्यावर होतो. मी परिवारवाद आहे, त्याच्यात काही वादच नाही आणि त्याच्यात मला कुठलाही कमीपणा वाटत नाही, पहिला मुद्दा. आणि आता भारतीय जनता पक्ष कुठल्या तोंडाने मला परिवारवाद म्हणतात, कारण का ज्यांच्यावर आमच्या सगळ्यांवर आरोप जे ते परिवाराचे केले, अर्धा परिवारवाद सगळा बीजेपीकडेच आहे. त्याच्यामुळे जशी मी परिवारवाद आहे तसं अजित पवारही परिवारवादच आहे. त्याच्यामुळे आता भारतीय जनता पक्षाकडे जसं भ्रष्टाचाराबद्दल आमच्याबद्दल बोलू शकत नाहीत तसं परिवारवादाबद्दलही बोलू शकत नाही. आणि हे खरं तर मी पुन्हा एकदा म्हणते की विनम्रपणे मी मायबाप जनतेच्या समोर महाराष्ट्राच्या नतमस्तक होते की एक वर्षापूर्वी आमच्याकडे पक्ष चिन्ह काही नव्हतं, फकीर ते आम, पण पांडुरंगाची इच्छा की रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी, तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आम्हाला मिळालं आणि महाराष्ट्राची मायबाप जनता ही आमच्याबरोबर महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी उभी राहिली. आणि आता अनेक लोक आदरणीय पवार साहेबांना भेटायला येतात. आता निर्णय काय होईल हा पक्षामधले सगळे ज्येष्ठ नेते आदरणीय पवार साहेब, देशमुख साहेब, राजेश भैया, जितेंद्र आव्हाड, माननीय जयंत पाटील साहेब हे सगळे मिळून सगळे आम्ही मिळून करू. पण आज जे तिकीट मागायला आणि आदरणीय पवार साहेबांची भेट घेत आहेत, अतिथी देवो भव, प्रत्येकाचं आमच्याकडे हे स्वागतच होईल. कारण अहो ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, सुसंस्कृतपणा. विरोधक असला म्हणून काय झालं, एक तर तो दिलदार असला पाहिजे आणि विरोधक असला म्हणून तो काय आपला शत्रू होत नाही.
ताई, ताई, प्रकाश आंबेडकरांचं असं म्हणणं आहे की 8 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबरच्या मोठा भूकंप होईल.
पण राष्ट्रवादीत जे बंड झालं ते सत्तेसाठी झालं. मोठा भूकंप होईल.
हे कितपत तथ्य आहे आणि कसं पाहताय?
कसला भूकंप
राजकीय भूकंप होईल.
राजकीय भूकंप.
मला कसं माहिती असेल?
आणि महाराष्ट्रात तशी परिस्थिती आहे का?
मला कसं माहिती असणार? मला महाराष्ट्रात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.